आज आपण बनवूया बेसनाचे लाडू. तर त्यासाठी लागणारे साहित्य, या वाटीने 2.5 वाटी बेसन पीठ, 1.25 वाटी पिठी साखर, पाव वाटी गावरान तूप, अर्धा चमचा वेलची पूड, 2 चमचे दूध घेतले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये घेतलेल्या तुपामधले अर्धे तूप घालून घेऊ. राहिलेले तूप गरजेनुसार घालून घेऊ. तूप हलकेसे तापल्यावर त्यामध्ये बेसन पीठ घालून मंद आचेवर मिक्स करत त्यामधल्या सर्व गोटुळ्या फोडून घेऊया. बेसन पीठ खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. आता राहिलेले तूप घालून घेऊया. बेसन पीठ भाजत आल्यानंतर तूप सोडून पातळ व्हायला लागते. संपूर्ण बेसन पीठ भाजण्यासाठी येथे मला 30 ते 35 मिनिटे लागले आहे. बेसन पीठ पातळ झाले. आता त्यामध्ये दुधाचा शिडकाव करून घेऊ. दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता. असं केल्यामुळे लाडू छान असे रवाळ होतात. दुधाचा शिडकाव केल्यानंतर परत 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घेऊ. भाजून झाल्यानंतर हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. डिशमध्ये काढल्यानंतर व्यवस्थित पसरून घेऊ. 1 तासासाठी फॅनच्या हवेमध्ये थंड करून घेऊ. बेसन पीठ व्यवस्थित थंड झाले ते मिक्स करून अर्धा चमचा वेलची पूड, बारीक केलेली पिठी साखर घालून हातावर चोळत एकजीव करून घेऊया. ही व्यवस्थित एकजीव करायचं. पिठी साखर सर्व व्यवस्थित एकजीव झाली आहे. आता छोटे छोटे लाडू बनवून घेऊया. लाडूला तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी येथे पिस्ता लावत आहे. राहिलेले लाडू असेच बनवून घेऊया. चला, तयार आहे बेसनाचे लाडू. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.